पुण्यातील स्वारगेट बस डेपो येथे एक धक्कादायक घटना घडली. एका सव्वीस वर्षीय तरुणीवर एका तरुणाने अत्याचार केलेत आणि ही घटना घडून गेल्यानंतर जवळपास एकोणचाळीस तास उलटून गेलेत, तरीही आरोपी जो आहे तो अजूनही मिळालेला नाही आहे. आणि यामध्ये दिवसे आता दिवसानुदिवस किंवा तासाने तासानंतर एक वेगवेगळी नवीन माहिती जी आहे ती समोर येते आहे. या मुलीची वैद्यकीय तपासणी जी आहे ती करण्यात आली होती आणि यामध्ये एक धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे, ज्यामध्ये या मुलीवर दोनदा लैंगिक अत्याचार केले असल्याची माहिती मिळाली आहे. वैद्यकीय अहवाल जो आहे तो काल आलेला आहे. पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये तिची ही वैद्यकीय चाचणी जी आहे ती केली गेली होती आणि त्यातून ही धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. तर दुसरी गोष्ट आत्ताची महत्त्वाची म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम जे आहेत त्यांनी सुद्धा एक महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली आहे. त्यांनी त्या बस डेपोच्या इकडे जाऊन त्या बसची पाहणी केलेली आहे, बस डेपोची पाहणी केलेली आहे आणि त्यानंतर पुणे पोलीस आयुक्तालयात येऊन त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली ज्यामध्ये तपास जो आहे तो कसा सुरू आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. ज्यामध्ये जवळपास अकरा ते बारा पथकं जी आहेत ती सध्या या आरोपीला आरोपीच्या तपासासाठी रवाना करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये चार पथकं जी आहेत ती गुन्हे शाखेची आहेत, तर आठ ते नऊ पथकं जी आहेत ती या संपूर्ण पोलीस स्टेशन वेगवेगळे जे आहेत त्यांच्याकडून रवाना करण्यात आलेली आहेत. आणि एकूणच या संपूर्ण घटनेमध्ये आता जो आरोपी आहे तर आरोपीच्या नावावर देखील आरोपीची माहिती देणाऱ्याला देखील एक लाख रुपयांची बक्षीस जे आहे ते दिलं जाणार असल्याची सुद्धा पोलिसांकडून माहिती दिली जाते आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडण्यासाठी पोलिसांकडून त्याचा फोटो जो आहे तो व्हायरल करण्यात आलेला आहे आणि युद्ध पातळीवर सध्या पोलिसांकडून या आरोपीला शोधायचं काम सुरू आहे. ह्या सर्व ही सर्व घटना जी आहे ती सुरू असतानाच आता दुसरीकडे त्याच पोलीस डेपोमध्ये असणाऱ्या एका कर्मचारी एका कंडक्टरच्या पर्समधून जवळपास तीस हजार रुपये आज सकाळी चोरीला गेलेले आहेत. ही जी घटना आहे ती अगदी नुकतीच घडली आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही अशा प्रकारची घटना घडली, त्यामुळे पुन्हा एकदा स्वारगेट डेपोच्या सुरक्षा व्यवस्थेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. एकूणच याबाबतचे काय अधिक अपडेट आहेत ते आपण जाणून घेणारच आहोत. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.